नमस्कार. आत्ताच जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी विठ्ठलचे माजी चेअरमन भगीरथदादा भालके आणि माढ्याचे आमदार विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील या दोघांची युती झालेली पाहिली. खरं तर भगीरथ भालके असतील किंवा अभिजित पाटील असतील, राजकीय अपरिपक्वतेचं उदाहरण म्हणजे भगीरथ भालके आहेत आणि राजकीय निर्लज्जतेचं प्रतीक म्हणजे अभिजित पाटील आहेत असं माझं ठाम मत आहे. त्याचं कारण आहे, विठ्ठलच्या निवडणुकीमध्ये वेगळं वेगळं लढल्यानंतर नगरपालिकेला पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चा झाल्या. ऐनवेळी विठ्ठल परिवारातून आमच्या भगिनी प्रणितीताई भालके निवडणूक लढत असताना त्यांच्या पराभवासाठी प्रयत्न करणारे अभिजित पाटील, त्याच्यानंतर नेमकं निवडणूक जाहीर झाली, जिल्हा परिषद पंचायत समितीला एकत्र येण्याच्या संदर्भातल्या चर्चा झाल्या आणि झेडपीच्या निवडणुकीमध्ये कुठल्याच पद्धतीची युती दिसली नाही, प्रत्येकाने उमेदवार उभा केले आणि या झेडपीच्या निवडणुकीत सुद्धा ऐनवेळी परत एकत्र येऊन आपल्याच परिवारातल्या आपल्याच कार्यकर्त्यांचा गळा आवळण्याचा प्रयत्न या दोघांनी केला. खरं तर गमतीचा भाग म्हणून किंवा एक दुःखाची गोष्ट म्हणून, ज्या भगीरथ भालकेंना ऊसाच्या स्लिप दिल्या म्हणून त्यांच्याच गावातल्या दोन कर्मचाऱ्यांना अभिजित पाटलांनी कामावरून काढून टाकलं. का तर मला न विचारता परस्पर भगीरथ भालके यांना ऊस गाळपासाठी घेतला म्हणून. त्याच्यानंतर आत्ताच नुसत्याच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अमृता माळवदे म्हणून ज्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून उमेदवार होत्या त्यांचे दीर असणाऱ्या संतोष माळवदेंना कामावरून काढून टाकलं. का तर तुमच्या कुटुंबातले तुमच्या नात्यातली लोक भालकेंकडून उभारलेले आहेत म्हणून त्यांनी उमेदवारी घेतली म्हणून. आज भगीरथ भालके त्या अभिजित पाटलासोबत जात असताना त्यांच्यावरती प्रेम केलेल्या त्यांच्या गावातल्या दोन कामगारांच्या कुटुंबाचा, त्यांच्या संसाराचा, त्यांच्या भाकरीचा विचार करतायत का? ज्या माळवदेंना त्यांनी तीर्थक्षेत्र आघाडीतून विकास आघाडीतून उमेदवारी दिली, त्या विकास आघाडीतनं उमेदवार असलेल्या माळवदेंच्या नात्यात आहेत म्हणून किंवा चुलत दीर आहेत म्हणून जर संतोष माळवदेसारख्या प्रामाणिक कामगारावरती राजकारणातून द्वेषातून त्यांना जर कामावरून काढण्यात आला असेल तर त्याबाबतचा प्रश्न तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे प्रमुख म्हणून भालके अभिजित पाटलांना विचारणार आहेत का? नक्की कोणत्या वाटाघाटीवरती तुम्ही दोघं एकत्र आले आहात? ज्या सभासदांनी, ज्या कामगारांनी, ज्या विठ्ठल परिवारातल्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी तुमच्यावरती विश्वास ठेवला त्या कार्यकर्त्यांच्या मुंड्या ऐनवेळी मुरगळून स्वतःच्या स्वार्थापोटी वारंवार अभिजित पाटलाला मांडीवर घेण्याचा जो काही प्रयत्न करताय किंवा अभिजित पाटील तुमच्या मांडीवरती बसण्याचा जे काही प्रयत्न करतायत, याच्यातून तुम्ही तुमची उरली सुरली राजकीय विश्वासार्हता सुद्धा गमवत आहात.
मुळात सोबत जात असताना आज संतोष माळवदेच्या बद्दल काय मत आहे किंवा तुमच्या गावातील जे भुई आणि भोसले या दोघांना कामावरून काढण्यात आलं, त्यांच्या कुटुंबाबद्दल, त्यांच्या रोजीरोटीबद्दल तुमचं काय मत आहे? या कार्यकर्त्यांनी प्राणपणानं तुमच्यासाठी लढावं आणि ज्याच्या विरोधात लढलं त्याच्याच समोर तुम्ही ऐनवेळी लोटांगण घालावं. म्हणजे कार्यकर्त्याला किती पद्धतीनं, कशा पद्धतीनं तुम्ही अपमानित करत आहात. भगीरथ भालके आणखी एक पाऊल पराभवाच्या दिशेने टाकतायत असं माझं या ठिकाणी मत आहे. भगीरथ भालकेंनी स्वतःची राजकीय विश्वासार्हता अभिजित पाटलांच्या नादी लागून गमावू नये ही या ठिकाणी विनंती करतोय. आणि अभिजित पाटलांनी कुठल्याही प्रकारच्या वाटाघाटी केल्या किंवा कोणाच्याही मांडीवरती बसण्याचा प्रयत्न केला तरी जनतेनं त्यांची लायकी ओळखलेली आहे. त्यामुळं आजची युती हा उघड्या शेजारी नागडं गेलं आणि सारी रात हिवानं मेलं अशा पद्धतीची आहे. याच्यातून कुठल्याही प्रकारचं साध्य होणार नाही.